हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्रावण महिना हा सणांचा महिना आणि पवित्र महिना म्हणून ओळखला जातो आणि या श्रावण महिन्यामध्ये अनेक महत्त्वाचे सण हे आपण साजरे करत असतो. नागपंचमी नंतर येणारा महत्त्वाचा सण म्हणजे नारळी पौर्णिमा. तर श्रावण महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला नारळी पौर्णिमा आपण हा सण साजरा करत असतो. तर या दिवशी रक्षाबंधन हा सण सुद्धा आपण साजरा करणार आहोत. तर यंदा पौर्णिमा ही नऊ एकोणीस ऑगस्टला म्हणजे श्रावणातील तिसऱ्या सोमवारी असणार आहे. तर या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, त्याचप्रमाणे समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना सुद्धा करत असतात. तर या दिवशी वरुण देवतेला प्रसन्न करण्यासाठी समुद्राची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. काही प्रभावी उपाय सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर आपल्याला या तिसऱ्या सोमवारी नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुलदेवीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक घरामध्ये एक तरी लहान मूल हे असतंच, तर या दिवशी मुलांवरनं ही एक वस्तू आपल्याला आवर्जून ओवाळून टाकायची आहे. त्यामुळे मुलांवरती कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी या येत नाहीत. आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होते. आणि त्याचबरोबर ही नारळी पौर्णिमा जी आहे तर ती नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला नारळाच्या बाबतीत ही एक चूक अजिबात चुकून सुद्धा करायची नाहीये. तर अशी कोणती चूक आपल्याला करायची नाहीये. त्याचप्रमाणे कुलदेवीला अशी कोणती वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. श्रावण महिन्यातील ही नारळी पौर्णिमा अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. तर या दिवशी आपल्या घरामध्ये आपण रक्षाबंधन साजरं करत असतो. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा आणि उपासना सुद्धा आपण करत असतो. आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा ही केली जाते, अन्नपूर्णा मातेची सेवा केली जाते आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजा सुद्धा केली जाते. तर यावर्षी रक्षाबंधनाला भद्राचं सावट असल्यामुळे आपल्याला रक्षाबंधन साजरा करण्यासाठी खूप कमी वेळ मिळणार आहे.
तर हे रक्षाबंधन आपल्याला कोणत्या वेळेमध्ये साजरं करायचं आहे आणि राखी कोणत्या वेळेमध्ये बांधायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आता नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर पहा, या दिवशी आपल्याला सकाळी लवकरात लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, त्यानंतर आपलं घर स्वच्छ करायचं आहे. घरातली फरशी पुसताना आपल्याला त्यामध्ये चिमूटभर हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि या फरशीच्या या पाण्याने आपल्याला ही फरशी आपली स्वच्छ करायची आहे. तर आपल्या घराचा मुख्य दरवाजा सुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर हळदीने आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती सुद्धा हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या गॅस शेगडीची सुद्धा पूजा करायची आहे. प्रत्येक पौर्णिमेला आपण गॅसची पूजा करत असतो. आपल्या स्वयंपाकघराची आपला जो गॅस असतो तर गॅसच्या मागच्या साईडला जी भिंत असते तर तिथे सुद्धा एक हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि अशा पद्धतीने ही सगळी तुम्हाला पूजा करायची आहे. सकाळी पौर्णिमेच्या दिवशी हे तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरातल्या सर्व देवी देवतांची सुद्धा तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. सर्व देवतांना तुम्हाला स्नान घालायचं आहे, अभिषेक घालायचा आहे किंवा पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने सुद्धा तुम्ही अभिषेक हा करू शकता. त्याबरोबरच आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाची वस्तू आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे, ते म्हणजे कुंकुमार्चन. तर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या आपल्या कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावरती कुंकुमार्चन करायचं आहे. कुलदैवत म्हणजे काय तर आपल्या कुळाचं जो रक्षण करणारी देवी असते तिला कुलदैवत किंवा कुलदेवता असं म्हटलं जातं आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये कुलदेवीला खूप महत्त्व दिलं जातं. जेव्हा आपल्या घरामध्ये कुठलंही शुभ कार्य असतं तेव्हा शुभ कार्याची सुरुवात करताना सर्वप्रथम विघ्नहर्ता श्री गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीचं स्मरण करून ही पूजाही करायची असते. त्यामुळे कुंकुमार्चन हे आपल्याला या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीला जे ओटीचं सामान असतं तर ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने कुलदेवीची पूजा ही तुम्हाला करायची आहे. याचबरोबर या दिवशी सगळ्यात महत्त्वाची वस्तू ही कुलदेवीला अर्पण करायची आहे ते म्हणजे लिंबू. तर आपली ही संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू चांगला पाहून घ्यायचा आहे, कुठेही खराब झाला झालेला किंवा डागाळलेला लिंबू घ्यायचा नाहीये. एक छान चांगला लिंबू तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि तो लिंबू तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायचा आहे. त्यानंतर संपूर्ण दिवस हा लिंबू तुम्हाला कुलदेवीच्या समोर ठेवायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, लिंबू तिथून उचलून घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये घेऊन तुमच्या घरातील जी मुलं असतील, मग ती लहान असो किंवा मोठी असो, तर त्या मुलांवरनं तुम्हाला लिंबू हा क्लॉकवाईज म्हणजे ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला सात वेळेला ओवाळून घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर आजारी व्यक्ती असेल किंवा मोठी व्यक्ती असेल त्यांच्यावरनं सुद्धा तुम्ही हा लिंबू ओवाळून घेऊ शकता. त्यानंतर या लिंबाच्या तुम्हाला दोन भाग करायचे आहेत किंवा चार भाग तुम्हाला करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन या ज्या लिंबाच्या दोन भाग जे आपण केलेले आहेत किंवा दोन जे आपण हे कट मारलेले आहेत तर ते तुम्हाला दोन दिशेला फेकायचे आहेत आणि जे आपण जर समजा तुम्ही चार भाग केलेले असतील लिंबाचे तर ते चार भाग तुम्हाला बाहेर जाऊन चार दिशांना फेकायचे आहेत. अशा पद्धतीने हा एक लिंबाचा उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी तुम्ही कुठल्याही धातूचा दिवा घेऊ शकता. त्यामध्ये पिवळ्या रंगाची वात तुम्हाला घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता समजा तुमच्याकडे पिवळ्या रंगाची वात नसेल तर तुम्ही वात घ्या पांढऱ्या रंगाची, त्याला थोडीशी हळद लावून त्याला पिवळी करा आणि अशा पद्धतीने तुम्हाला ही वात घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप किंवा तेल असेल तर ते तुम्हाला दिव्यामध्ये घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घराच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला ठेवायचा आहे. या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती दिवा लावण्याला खूप महत्त्व दिलं जातं, कारण या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेत असते आणि तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आणि म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि घरातल्या सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला एक असा हा दिवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर दिव्यामध्ये एक रुपयाचं नाणं तुम्हाला आवर्जून टाकायचं आहे. त्याचबरोबर ही नारळी पौर्णिमा आहे. आपण प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरामध्ये कर्पूर होम हा करत असतो. तर पहा, जे या महिन्यामध्ये ज्या महिन्यामध्ये आपण प्रत्येक महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते तेव्हा पौर्णिमेला आपण एक नारळ घेतो, नारळावरती काही कापराच्या वड्या ठेवतो आणि हा कर्पूर होम आपल्या घरामध्ये आपण करत असतो. पण येत्या सोमवारी जी नारळी पौर्णिमा आहे तर या पौर्णिमेला आपल्याला हा उपाय करायचा नाहीये. आपल्या घरामध्ये हा उपाय आपल्याला चुकून सुद्धा करायचा नाहीये. तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर पुढच्या पौर्णिमेला तुम्ही करू शकता, कारण ही नारळी पौर्णिमा आहे आणि या दिवशी नारळाला खूप महत्त्व दिलं जातं. तर अनेक ठिकाणी सत्यनारायण पूजा सुद्धा असते, तेव्हा त्या पूजेमध्ये बघा जो प्रसाद आपण बनवतो तेव्हा सुद्धा नारळाचा हा वापर केला जातो. त्याचबरोबर या दिवशी अनेक जण व्रत सुद्धा करत असतात आणि या व्रतामध्ये सुद्धा हे नारळाचे पदार्थ खाल्ले जातात. आणि म्हणजे नारळापासून जे काही पदार्थ बनवले जातात जसं की बर्फी असेल किंवा आणखीन काही वस्तू असतील तर त्याचं सेवन हे या दिवशी केलं जातं. इतकं महत्त्व या दिवशी नारळाला दिलं जातं. आपण नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हणतो आणि म्हणूनच या दिवशी कुठल्याही प्रकारचा उतारा किंवा नारळावरती कापराच्या वड्या ठेवून कर्पूर होम असे जे जे प्रकार आहेत तर ते आपण जे प्रत्येक पौर्णिमेला करत असतो तर ते आपल्याला चुकून सुद्धा करायचे नाहीयेत. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत आणि काही प्रभावी उपाय सुद्धा तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.